तर हा बघा गाडगे महाराज त्यांच्या मेन गावचा पुतळा. इथं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्राचे, त्यांनी हे गाडगे महाराज यांचा पुतळा बांधलेला आहे. हा बघा, बघा बघू शकताय. आणि हा बघा ही मेन गाडगे महाराज गावाच्या बाहेर हे त्यांचं असं इथं बांधलेलं, इथं खूप मैदान आहे आणि इथं कार्यक्रम, त्यांची जत्रा म्हणजे त्यांचा खूप वर्षाला मोठा कार्यक्रम होतोय. खूप काही चांगलं आहे. तर बघा, बघू शकताय किती छान आहे, किती चांगला परिसर आहे. निसर्ग रम्य नाही वातावरण, निसर्ग वातावरण खूप छान आहे. चला तर खूप मी चांगल्या सुंदर अशा ठिकाणी आलेलो आहे. तर गाडगे महाराज या पुतळा त्यांच्या मेन गाव शेंडगाव, अमरावती जिल्ह्यातलं गाव शेंडगाव, अंजनगाव तालुक्यातलं हे गाव आहे. तर मी आहे या गावाला आलो आहे, ग्रामीण भागामध्ये त्यांचं गाव आहे छोटंसं. तर खूप काही मोठा परिसर आहे, मुख्यमंत्री साहेबांना बांधून दिलेला आहे. तर हा बघा इथं तर खूप काही चांगलं आहे. आणि आज मला खूप आनंद होत आहे, एवढा मनातून आनंद होत आहे की खरोखरच आज आम्ही चांगल्या ठिकाणी आलेलो आहोत. आणि मी गाडगे महाराज त्यांचं गावातलं त्यांचं मेन घर, तिथं त्या घरापाशी त्यांचं मंदिर बांधलेलं आहे, ते दाखवणार आहे. तर हा बघा व्हिडिओ पूर्ण करा. हं? तर बघा खूप काही चांगलं आहे. हं? हे बघा, कारण गाडगे महाराज गावोगावी जायचे, प्रबोधन करायचे. अरे माणसात देव शोधा, माणसात देव आहे, असं गाडगे महाराज म्हणायचे. तर खूप परिसर चांगला आहे. पूर्ण व्हिडिओ करा, सगळं दाखवत आहे, पाहायला विसरू नका बरं का. हे बघा, बघा त्यांचं बांधलेलं आहे हॉल, येणाऱ्या जाणाऱ्याची सोय, सगळी काही सोय आहे. इथं खूप काय पटांगण आहे. तर बघा, बघू शकताय किती छान आणि किती सुंदर आहे. हे बघा, पहा, बघा. खूप परिसर मोठा आहे. आहे ना? हा बघा, गाडगे महाराज म्हणतात चल आहे. तर तिकडं पण आहे, लांबवर आहे. तर बघा, तर बघा त्या तिकडं बी हे दाखवितो.
आज त्या तिकडे बी दोन मजली आहे. खूप काही मोठं आहे, पाहण्यासारखं काही खूप काय आहे. हां, तर खरोखरच माणसाचा जन्म एकदाच आहे, पुन्हा पुन्हा जन्म नाही. तर माणसाने बघत राहावं, आनंद घेत चालावा. आजचा दिवस उद्या येणार नाही, आहे का नाही? हं? चला. गाडगे महाराजांचं गाव शेंडगाव तर खूप किती सुंदर, किती छान आहे. पण सगळे सकाळी 7 वाजता कामाला जातात आणि दुपारी 2 वाजता येतात, तर खूप सामसूम आहे. तर आता आपल्याला गाडगे महाराजांचं घर आणि घरालाच पाडून विहार, आपलं मंदिर बांधलेलं आहे. घराला पाडून मंदिर बांधलेलं आहे, तर मी दाखवत आहे. मामा, गाडगे महाराजांचं मंदिर कोण काय? गाडगे महाराजांचं मंदिर पुढं आहे ना? अच्छा अच्छा. <laughs> खूप सामसूम आहे बघा. इथं बाबांना एक विचारून घेतलं. चला, तर बघा, आता इथून आपण गाडगे महाराज त्यांचं घर, ते घर पाडून मंदिर बांधलेलं आहे, तर ते दाखवत आहे. चला, तर खूप छान आणि खूप सुंदर आहे. पण आता काही माणसं गेले जिकडे तिकडे कामाला, त्याच्यामुळं सामसूम वाटते. <laughs> मंदिरच आहे गाडगे महाराजांचं.
मंदिर हे मंदिर आहे.
हे बरं बरं, हे घरापासलं मंदिर आहे ना?
मंदिर आहे. हे जवळच आहे गाडीच्या तिकडून.
अच्छा अच्छा अच्छा, चालेल.
गाडीच्या तिकडून.
बरं बरं बरं. तर बघ, काही गाड्याच्या साईडला गाडगे महाराजांचं मंदिर आहे, खूप छान आहे. हा बघा, हे मंदिर आहे. हो, किती छान आहे. हे बघा, हे मंदिर आहे, खूप सुंदर आहे. चला, आपण आलो गाडगे महाराज त्यांचं मंदिर हे आहे. हे घर पाडून हे मंदिर बांधलेलं आहे. असं आहे.
पाहूया. हा बघा, गाडगे महाराज यांचं मंदिर खूप छान, खूप सुंदर आहे. हे बघा, खूप छान आहे. हे बघा, खूप छान वाटलं. मेन गाडगे महाराज यांचं मंदिर. हे घर होतं, हे घर पाडून हे मंदिर बांधले. तर खूप छान आणि खूप मस्त वाटते हो. खरंच गौतम आपलं गाडगे महाराज यांना वंदन. खूप गाडगे महाराज. आज आम्हाला एवढं मन प्रसन्न होईल, असं अंगाला काटा येत आहे, असं काय बोलावं हे सुचत नाही. खूप छान आहे, छान. चला, आपण वंदन करूया. चला बघा, आज गाडगे महाराजांनाच्या गावी आलोय. खूप छान वाटतंय मला. काय बोलावं काय सुचत नाही. असं पाहिलं अंगाला काटा येतं. तर खूप छान आहे. तर तुम्ही पण या, भेट द्या. गाडगे महाराज यांची जन्मभूमी शेंडगाव, शेंडगाव या ठिकाणी. खूप छान, खूप छान आहे. चला. चला, आता आपण बुद्ध विहार या ठिकाणी जाऊ. आज गाडगे महाराजांच्या गावी बुद्ध विहार या ठिकाणी आलेलो आहोत. तर आता पाहू आता तिथं काय म्हणतात काय नाही. बौद्ध वस्तीमध्ये आपले सगळे कामाला गेलेले आहेत, तर मग पाहू. मस्त आहे गाडगे महाराजांचं गाव.
हो हो.
आहे ना? हां, गाडगे महाराज यांचं गाव शेंडगाव आहे ना?
शेंडगाव.
तालुका अमरावती. तर खूप छान परिसर, खूप छान हे आहे.
जिल्हा अमरावती आहे.
जिल्हा अमरावती आहे, आहे ना? तुमचं खूप मोठं भाग्य आहे दादा. <laughs> आज आज अशा या संतांच्या भूमीमध्ये राहताय. आपला जन्म, आपलं गाव, कुठं जरी गेलं, कुण्या जरी गावाला कुठं जरी गेलं, कुठले शेंडगाव, वा वा, संत गाडगे महाराजांच्या गावचे.
हो हो. हो हो.
हां, असं म्हणलं जातं. हं. तर खूप चांगलं आहे, असंच राहावा आनंदी. हं.
चला. तर हे असं बुद्ध विहार आहे, संत गाडगे महाराज शेंडगाव या ठिकाणचं बुद्ध विहार आहे. तर या ठिकाणी मी आलो आहे. तर गाडगे महाराज यांचं मंदिर, यांचं मंदिर व घर, त्या घराला पाडून मंदिर बांधलं ते पाहिलं आणि विहारात इथं आलो. तर या ठिकाणी खूप छान वाटलं. तर बघा, असा हा विहार आहे. आता आपण जाऊया बाहेर. तर हे बघा, बाहेर आलेले आहेत. तर बघा, बाहेर ज्योतिराव फुले यांचा पुतळा व प्रतिमा. पुढे पहा तथागत भगवान गौतम बुद्ध यांची प्रतिमा. त्याच्या पुढे पाहावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा व पुतळा. तर असं गाव आहे. तर असा खूप चांगला परिसर आहे. इकडं खूप स्वच्छता आहे. इकडं खूप छान असं मन प्रसन्न झालं. तर गाडगे महाराज यांच्या गावाला येऊन मला खूप चांगलं वाटलं. तर तुम्ही पण या, बघा हा प्रत्येक प्रत्येक गोष्टीचा लाभ घ्या. येऊन तुम्ही पण इथलं दर्शन घ्या, इथली माती, इथले संस्कार, इथले विचार. आणि इकडं खूप माणसं चांगले, मायाळू, माणुसकी, प्रेमळ आहेत विदर्भ व या ठिकाणचे. आणि या ठिकाणी पण खूप चांगले बोलले, सन्मानानं इज्जत केली. <clears throat> खूप छान असं वाटलं. तर आहे असंच आपले प्रबोधन. तर बघत राहावा हा कार्यक्रम, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करायला विसरू नका. काय वाटलं याच्याबद्दल कमेंट करा आणि असंच आमचे गरिबाचे व्हिडिओ बघत राहावा. चला, हेच असं मला सांगायचं आहे. साधं सोपं बोलणं, हा विचार साधे सोपे सांगत आहे. चला, जय संत गाडगे महाराज, जय शिवराय, जय भीम, जय संविधान. चला, हाय बाय, चला.